खासदार सुनील तटकरे यांनी मुंबई गोवा महामार्ग कामाचे एक दिवसीय पाहणी दौरा शुक्रवारी दिनांक 19 जुलै रोजी रायगड जिल्ह्यातील पेण खारपाडा येथून सकाळी 10 वाजल्यापासून पुढे वडखळ, नागोठणे, कोलाड, इंदापूर, माणगाव आणि लोणेरे अशी पाहणी केली. याच दरम्यान आमचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार नरेश पाटील यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या पाहणी दौऱ्यासंदर्भात लोणेरे येथे सायंकाळी उशिरा पाहणी दौऱ्यावेळी प्रतिक्रिया जाणून घेतली. खासदार तटकरे यांनी सांगितले, सदर महामार्ग कामांची जी दिरंगाई झाली ही बाब नक्कीच क्लेशदायक आहे. तसेच लोकप्रतिनिधी म्हणून मला निश्चितच वेदना आणणारी आहे. पुढे काम ज्या कारणामुळे रखडले अशा लोकांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश मी जिल्हाधिकारी तसेच SP यांना देणार आहे. त्याचबरोबर हे काम येत्या डिसेंबर 31 तारखेच्या आत पहिला आणि दुसरा टप्पा पूर्ण होईल असेही त्यांनी सांगितले. तसेच इंदापूर व माणगाव बायपासचे काम लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहील आणि वाढीव निधी प्राप्त करून घेण्यासाठी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांची भेट घेणार असल्याचे सांगून गणपती उत्सव काळामध्ये नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा याकरिता नक्कीच प्रयत्नात राहील असेही त्यांनी पुढे म्हटले.
मुंबई गोवा हायवेचे दौरा पाणी आज झालेले आहेत. या संदर्भात आपलं जे पाणी केलेले आहे त्यानंतर जनतेसाठी दिलासा बाब, कारण जवळ गणपती सण येत आहे, त्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया.
या रस्त्याचं रखडलेलं काम आम्हाला सर्वांनाच क्लेशकारक आणि वेदनादायी आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा जनतेने मला लोकसभेला निर्वाचित केल्यावर गडकरी साहेबांच्या जवळ सुद्धा दिल्लीमध्ये चर्चा झाली आणि आज माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा खारपाडा असेल, पेण, नागोठणे, आंबेवाडी, इंदापूर, माणगाव, लोणेरे या सर्वच ठिकाणी अधिकाऱ्यांच्या समेत मी भेट घेतली. काही ठिकाणी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्याकडनं योग्य पद्धतीने काम न झाल्यामुळे आज त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत असं माझ्या सहीचं लेखी पत्र मी कलेक्टर आणि DSPला त्या ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्या टप्प्याच्या कामाच्या बाबतीमध्ये, दुसऱ्या टप्प्याच्या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी ते पत्र
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.